तर यानंतर आपल्याला हत्तीची सोंड तयार करायची आहे. तर त्यासाठी मी इथे आधी 3 साखळ्या घेणार आहे. हे बघा, इथे 3 साखळ्या घेऊन झालेल्या आहे. त्यानंतर जे इथे पहिली साखळी आहे ना, त्या साखळ्यामध्ये आपल्याला 3 खांब तयार करायचे आहे. हे बघा, इथे आपले 3 खांब घेऊन झालेले आहेत आणि इथे आपण जी साखळी घेतली होती त्या साखळीचा एक खांब म्हणजे इथे आपले एकूण 4 खांब तयार झालेले आहेत. त्यानंतर हे बघा, त्यानंतर मी इथे एक स्लिप स्टिच घेतलेली आहे आणि त्यानंतर एक साखळीही घेतलेली आहे. हे बघा, त्यानंतर मी इथे जे आपण 4 खांब तयार केलेले होते त्या 4 खांबावर 2-2 खांब असे तयार केलेले आहेत. तर आता आपले 8 खांब तयार झालेले आहेत. त्यानंतर इथे या साईडने मी इथे एक स्लिप स्टिच घेणार आहे. तर हे बघा, आधी आपण 2-2 खांब तयार केले होते, तर त्यानंतर जे 2-2 खांब तयार केले होते त्याच्यावर मी एक एक खांब तयार केलेले आहेत. हे बघा, अशा प्रकारे एक एक खांब तयार केले सर्व याच्यावर. तर आपले 8 खांब तयार झालेले आहेत. तर असेच आपल्याला अजून 25 खांब तयार करून घ्यायचे आहेत, म्हणजे 25 राऊंड तयार करून घ्यायचे आहेत 8-8 खांबचे. हे बघा, इथे आपले 25 राऊंड करून कंप्लीट झालेले आहेत. हे बघा, इथे मी एक एक खांब आधी तयार केले होते, तर 8 खांब, त्या 8 खांबावर आपल्याला अजून 2-2 खांब तयार करून घ्यायचे आहेत. हे बघा, इथे प्रत्येक याच्यावर 2-2 खांब घेऊन झालेले आहेत. त्यानंतर आता जे आपण 2-2 खांब घेतले होते तर त्याच्यावरच आपल्याला एक खांब, नंतर 2 खांब, नंतर परत एक खांब, नंतर 2 खांब असा एक राऊंड कंप्लीट करून घ्यायचा आहे. हे बघा, इथे आपला हाही राऊंड कंप्लीट झालेला आहे. त्यानंतर आपल्याला प्रत्येक याच्यावर एक एक खांब घ्यायचे आहेत. त्याआधी आपण एक खांब, नंतर 2 खांब, नंतर परत एक खांब, नंतर 2 खांब असं घेतला होता. तर आता आपल्याला प्रत्येक याच्यावर एक एक खांब घ्यायचा आहे. तर हे बघा, इथे आपला सिंगल सिंगल खांबाचा राऊंड कंप्लीट झालेला आहे. त्यानंतर आपल्याला जे हे खांब आहे त्या खांबामध्ये एक खांब, परत दुसऱ्या खांबामध्ये एक खांब आणि नंतर तिसऱ्या खांबामध्ये 2 खांब असं करून आपल्याला तोही राऊंड कंप्लीट करून घ्यायचा आहे. हे बघा, मी तुम्हाला दाखवते, मी विणलेले आहेत. हा एक खांब, हा दुसरा एक खांब, त्यानंतर इथे 2 खांब, त्यानंतर इथे परत एक खांब, नंतर हा दुसरा खांब, त्यानंतर परत इथे 2 खांब. तर अशा प्रकारे आपल्याला हा राऊंड कंप्लीट करून घ्यायचा आहे. हे बघा, इथे आपला हाही राऊंड कंप्लीट झालेला आहे. त्यानंतर आता आपल्याला प्रत्येक खांबावर एक एक खांब हा घ्यायचा आहे.
हे बघा, इथे प्रत्येक खांबावर एक एक खांब घेतलेला आहे मी. 1, 2, 3, 4, 5 आणि 6 अशा प्रकारे आपल्याला असा राऊंड कंप्लीट करून घ्यायचा आहे सिंगल एचा. तर हे बघा, इथे आपला हाही राऊंड कंप्लीट झालेला आहे सिंगल एचा. तर त्यानंतर आपल्याला इथे एका खांबावर एक, परत दुसऱ्या खांबावर एक, तिसऱ्या खांबावर एक आणि चौथ्या खांबावर 2 खांब. तर अशा प्रकारे आपल्याला तो राऊंड कंप्लीट करायचा आहे. तर थोडक्यात मी तुम्हाला करून दाखवते. तर हे बघा, मी दाखवते तुम्हाला. हा एक खांब, परत हा दुसरा खांब, त्यानंतर हा तिसरा खांब आणि चौथ्या खांबामध्ये हे 2 खांब. त्यानंतर परत सेम एक खांब, 2 खांब, 3 खांब आणि चौथ्या खांबामध्ये 2 खांब. तर अशा प्रकारे आपल्याला हा राऊंड कंप्लीट करायचा आहे. तर हे बघा, इथे आपला हा राऊंड कंप्लीट झालेला आहे. त्यानंतर आता आपल्याला प्रत्येक खांबावर एक एक खांब घेऊन सिंगल राऊंड कंप्लीट करून घ्यायचा आहे. तर हे बघा, इथे आपला हाही राऊंड कंप्लीट झालेला आहे सिंगल सिंगल एचा. तर आधी आपण इथून हा वाढवत वाढवत गेलो होतो, तर त्यानंतर आता आपल्याला कमी कमी करत जायचं आहे. तर परत हाच सिंगल एचा राऊंड आपल्याला याच्यावर घ्यायचा आहे. तर हे बघा, इथे आपला हाही राऊंड कंप्लीट झालेला आहे सिंगल एचा. त्यानंतर आता आपल्याला 6 सिंगल खांब घ्यायचे आहेत. 1, 2, 3, 4, 5 आणि हे 6. हे 6 झाल्याच्या नंतर आता सातव्या याच्यातनी काढायचं आहे, परत आठव्या याच्यातनी टाकून तिथून डबल काढायचं आहे, म्हणजेच 2 याचा एक खांब करायचा आहे. हे बघा, 6 सिंगल खांब आणि सातव्या याच्यातनी डबल खांब. तर अशा प्रकारेच आपल्याला हा राऊंड कंप्लीट करून घ्यायचा आहे. हे बघा, इथे आपला हाही राऊंड कंप्लीट झालेला आहे. तर हे बघा, त्यानंतर 6 खांब, 1, 2, 3, 4, 5, 6 आणि 2 याचा एक खांब, परत हीच प्रोसिजर सेम, 6 खांब, परत 2 याचा एक खांब, 6 खांब, परत 2 याचा एक खांब, असा राऊंड आपल्याला कंप्लीट करून घ्यायचा आहे. तर हे बघा, इथे आपला हाही राऊंड कंप्लीट झालेला आहे. त्यानंतर आता आपल्याला 4 सिंगल खांब घ्यायचे आहेत. 1, 2, 3 आणि 4. त्यानंतर परत सेम दोन्हीचा एक खांब हा याच्यातून घ्यायचा, पाचव्या याच्यातून, परत सहाव्या याच्यातून घ्यायचा आणि दोन्हीचा एक खांब. अशा प्रकारे 4 सिंगल खांब, नंतर दोन्हीचा एक खांब. अशा प्रकारे आपल्याला हाही राऊंड कंप्लीट करून घ्यायचा आहे. हे बघा, इथे आपला हाही राऊंड कंप्लीट झालेला आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, 3 खांब आणि चौथा आणि पाचव्या याच्यामधून दोन्हीचा एक खांब असा राऊंड कंप्लीट करून घ्यायचा आहे. म्हणजेच आधी आपण 4 खांब घेतले होते, त्यानंतर पाचव्या आणि सहाव्यामध्ये दोन्हीचा एक खांब घेतला होता. तर आता आपल्याला 3 खांब घ्यायचे आहे आणि चौथा आणि पाचव्या याच्यातून दोन्हीचा एक खांब घ्यायचा आहे. तर हा राऊंड कंप्लीट करून घ्यायचा आहे आपल्याला. आणि मधात जे हे आहे ना खुल्लं, तर त्याच्यामध्ये आपल्याला मी इथे रद्दी भरणार आहे. तुम्ही त्याच्याऐवजी इथे कॉटनही भरला तरी चालेल. हे बघा, इथे आपला हाही राऊंड कंप्लीट झालेला आहे. 3 सिंगल खांब, परत चौथा आणि पाचव्या याच्यातनी दोन्हीचा एक खांब. तर त्यानंतर आता आपल्याला 2 सिंगल खांब, तिसरा आणि चौथा हे 2 मिळून दोन्हीचा एक खांब. तर असा राऊंड आपल्याला कंप्लीट करून घ्यायचा आहे. बघा, इथे आपला हाही राऊंड कंप्लीट झालेला आहे. तर हे बघा, मी याच्यातनी रद्दी भरलेली आहे. बघा, अशा प्रकारे तुम्ही पण रद्दी भरून घ्यायची आहे. त्यानंतर जी की खुली साईड आहे ती खुली साईड आपल्याला पॅक करून घ्यायची आहे. हे बघा, अशा प्रकारे पूर्ण पॅक करून घ्यायचं आहे. बघा, मी इथे पॅक करून घेतलेला आहे. हे बघा, मी इथे आधी 4 साखळ्या घेतल्या होत्या. त्यानंतर पहिल्या साखळीमध्ये स्लिप स्टिच घेतली आणि स्लिप स्टिच घेतल्याच्या नंतर मधातनी राऊंड तयार झाला होता आणि त्या राऊंडमध्ये मी इथे 8 खांब घेतलेले आहेत. हे बघा, 8 खांब घेतल्याच्या नंतर परत इथे एक स्लिप स्टिच घेतली आणि स्लिप स्टिच घेतल्याच्या नंतर परत इथे एक साखळी घेतली. आता काय करायचं आहे आपल्याला, ह्या 8 खांबावर 2-2 खांब तयार करून घ्यायचे आहेत. म्हणजे हे 8 खांब आणि आता आपल्याला याच्यानंतर 16 खांब तयार करून घ्यायचे आहेत. हे बघा, मी इथे 6 खांबामध्ये 2-2 खांब घेतलेले आहेत, म्हणजे 12 खांब घेतलेले आहे. त्यानंतर इथे एक साखळी घेऊन याला पलटवून घेणार आहे. त्यानंतर मी इथे प्रत्येक खांबावर एक एक खांब घेतलेला आहे. बघा, हे बघा, त्यानंतर मी इथे 2 सिंगल खांब, एक डबल खांब, परत 2 सिंगल खांब आणि एक डबल खांब असा राऊंड एक कंप्लीट केलेला होता. आणि त्यानंतर त्याच खांबावर प्रत्येक याच्यावर सिंगल सिंगल खांब हे असे तयार केलेला होता. बघा, इथे तोही राऊंड कंप्लीट केलेला आहे. त्यानंतर आता इथे मी इथे कलर जॉईंट करणार आहे. तर हा मी इथे गोल्डन कलर जॉईंट करणार आहे.
तर गोल्डन कलर जॉईंट केल्याच्या नंतर प्रत्येक खांबावर एक एक खांब असा हा गोल्डन कलरचा राऊंड देणार आहे लास्टला. हे बघा, मी इथे धागा जॉईंट केलेला आहे आणि प्रत्येक खांबावर एक एक खांब हा तयार करत आहे. तर अशा प्रकारे हा राऊंड आपल्याला कंप्लीट करायचा आहे इथपर्यंत. हे बघा, इथे आपला कान तयार झालेला आहे. त्याचप्रमाणे इथे दुसराही कान मी तयार करून घेतलेला आहे बघा. हे बघा, त्यानंतर मी इथे 10 साखळ्या घेतलेल्या आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10, 10 साखळ्या घेतलेल्या आहेत. तर हे आपले मी इथे दातं बनवलेले आहेत. तर सिंपल असे फक्त साखळीच घ्यायची आहेत. हे बघा, इथे आपले दोन्ही साईडचे दातं तयार झालेले आहेत. हे बघा, त्यानंतर मी इथे शेपूट तयार केलेली आहे. तर त्यासाठी इथे तिन्ही साईडने मी 4-4 धागे घेतलेले होते आणि त्याला जशी आपण वेणी गुंफतो तसं गुंफलेलं आहे. बघा, सेम वेणीचाच आकार आहे याला. आणि मेन म्हणजे जी हत्तीची शेपूट राहते ती छोटी राहते, तर म्हणून मी ही शेपूट छोटी केलेली आहे बघा. हे बघा, त्यानंतर मी इथे सुई घेतलेली आहे साधी आणि पिंक कलरचा धागा घेतलेला आहे. तर जी ही सोंड आहे ती सोंड अशी आपल्याला इथे जॉईंट करून द्यायची आहे अशा प्रकारे. तर मी इथे याला शिवून घेते सुईनी. हे बघा, मी इथे सोंडीला टाचे मारून घेतलेले आहे. हे बघा, मी इथे काना जॉईंट केलेले आहे सुईनी. हे बघा, इकडचाही जॉईंट केलेला आहे. हे बघा, किती छान दिसत आहे आपला चेहरा त्याचावाला. हे बघा, किती सुंदर असा हा हत्ती आपला तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर तयार झालेला आहे.